Marathi universal.
गेल्या 4 महिन्यात 1 हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची माहिती. जानेवारी 2025 ते 30 एप्रिल 2025 या कालावधीत राज्यात विविध नैसर्गिक आपत्तींमुळे 54,533 हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. त्यामुळे या कालावधीत 1 हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली आहे. बाधित क्षेत्राचे पंचनामे तातडीने करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी दानवे यांनी केली आहे. मार्च 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीत झालेल्या विविध नैसर्गिक आपत्तींच्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना एकूण 13,819 कोटी रुपये अद्याप वाटप होणे बाकी आहे. पीक कापणी प्रयोगावर आधारित या एकाच निकषावर सरकार पीक विम्याची एकदाच भरपाई देणार आहे, हे अन्यायकारक असून याविरोधात आवाज उचलणार असल्याचे दानवे म्हणाले. गेल्या काही दिवसात राज्यातील विविध जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्ती कोसळली असताना सरकार बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोपही विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार बीडचे पालकमंत्री झाल्यावरही परळीमध्ये शिवराज दिवटे या तरुणाला मारहाण झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. यामुळे तेथील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झाला आहे. केंद्राकडून राज्याला 2023-24 मध्ये 36,000 कोटी मिळाले होते. 2024-25 मध्ये 31,830 कोटी रुपयांवर ते घसरले आहे. त्यामुळे डबल इंजिन सरकारला केंद्राची साथ खरी मिळते का, असा प्रश्न दानवे यांनी उपस्थित केला आहे. सोलापूर MIDCत लागलेल्या आगीत जखमींना रुग्णालयात नेण्यासाठी पंढरपूरहून रुग्णवाहिका आणावी लागली. यावरून दानवे यांनी राज्यातील एकूण MIDCंच्या सुरक्षा व उपाययोजनांबाबत ताशेरे ओढले. जनतेचा विरोध असतानाही विविध विकासकामांच्या नावाखाली सामान्य नागरिक व शेतकऱ्यांच्या जमीन अधिग्रहण करण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू असून गुत्तेदारांचे साम्राज्य आणि निर्माण करण्याचा प्रयत्न सरकारकडून होत असल्याचा आरोप दानवे यांनी केला आहे. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या राजशिष्टाचारात निष्काळजीपणा केला व त्यांनी नाराजी व्यक्त केल्यावर सरकारने पत्रक काढले. या चुकीवर पांघरून घालून चालणार नाही, चुकीला माफी नाही, असे म्हणत विरोधी पक्षनेते आम्ही या विरोधात भूमिका घेऊ, असे दानवे म्हणाले. मुंबई, संदीप रणपिसे.